समाजाच्या वतीने आज हा कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आपल्यासोबत आज वासुदेवराव सुरदुशे सर आहे. या कार्यक्रमात त्यांनी आयोजन केलं, काय सांगू शकाल सर?
मी गाडगे महाराज तीर्थक्षेत्र झुंज या संस्थांच्या एक विश्वस्त म्हणून मी आलेल्या सगळ्या भाविक भक्तांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे मी या संस्थांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. आणि या 12 बलुतेदार भटकेविमुक्त समाजाच्या आमचा भुई भीमा भोई, संत भीमा भोई यांची व्याख्या आणि त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य तरुण पिढीला व्हावं याकरिता मला इथं कार्यक्रम घेण्याची संधी उपलब्ध करून दिली अमरावती च्या संघटनेनं आणि त्यानुसार मी त्या कार्यक्रम केला. नक्कीच तरुण पिढी यांचा फायदा घेईल आणि आमच्या 12 बलुतेदार भटक्या समाजावर कुठल्याही प्रकारचा जर कुठं अन्याय झाला तर बाकी इतर समाज आमच्या पाठीशी उभी राहील आणि आमच्यावर आमचं जे शोषण होते किंवा अन्याय होते किंवा अन्याय करतात तर यावर अन्यायावर प्रतिकार करण्यासाठी एक शक्ती आमच्या पाठीमागं उभी उभी राहिली. 12 बलुतेदार जे काही सगळे समाज आहे त्या समाजाच्या माध्यमातून आम्ही अन्यायाच्या विरोधात सगळं आम्ही उभे करणार आहे. आणि समाजाचा उत्थान कसा होईल, समाजाचा विकास कसा होईल, समाजामधून अंधश्रद्धा कशी निर्मूल होईल आणि समाज एक राजकीयदृष्ट्या कसा पुढे येईल आणि समाजाच्या दृष्टीने आमचा आजही एक बी भोई समाजाचा आमदार खासदार नाही, निव्वळ एक जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आपल्या अमरावती भागामध्ये नाही. तर राजकीयदृष्ट्या बी आमच्या समाजाला नेतृत्व मिळावं किंवा त्यांना संधी द्यावी याकरिता आम्ही सगळे लोक एकत्रित आलो आणि एकत्रित येऊन आज या कार्यक्रमाचं नियोजन करण्याची मला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सगळे अमरावती बलुतेदार संघटनेचे पदाधिकाऱ्यांचं मी इथं धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि पुढील असेच कार्यक्रम व्हावे असे मी त्यांना संधी उपलब्ध करून देईल एवढे मी त्यांना आश्वासित करतो.
तर झुंज इथे 12 बुलेदारी वरुड तालुक्याच्या वतीने आज इथे कविवर्य श्री भीमा भोई यांच्या जीवनमाल्यावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत काही विविध मान्यवरी आहे, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं सर, आज काय कार्यक्रम होता सर?
आज अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त समन्वय समितीच्या वतीनं भीमा भोई या भोई समाजाच्या संतांवर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. अशा प्रकारचे जे 12 बलुतेदार आणि अलुतेदारांचे जे सगळे संत आहेत, जवळजवळ 30 संत आहेत प्रत्येक समाजाचे, या संतांची माहिती प्रत्येक समाजाला व्हावी हा यामागचा उद्देश आहे. गेल्या 7 जुलैपासून आम्ही हा प्रोग्राम राबवत आहोत. पहिल्या संत गोरोबा काकावर प्रवचन झालं, सावता माळीवर झालं, नरहरी सोनारवर झालं, त्यानंतर विश्वकर्मावर झालं. असे जे काही 30 संत आहेत त्या 30ही संतांची एकामेकाच्या समाजाला माहिती झाली पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये असं जर पाहिलं तर समाजामध्ये विघटन.
देवस्थान श्री क्षेत्र झुंज येथे आज सकल ओबीसी समाजाचा व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्यासोबत या देवस्थानचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
न सांग.
हे देवस्थान अशा पवित्र ठिकाणी आहे, इथे वशिष्ठ ऋषीची तपोभूमी आहे आणि या ठिकाणी आमच्या रामभाऊ महाराजांनी हे संस्थान 50 वर्षाच्या अगोदरपासून खोललेलं आहे. त्यांनी स्वतःच्या कष्ट करून इथं 5 एकर शेती घेतली आहे, बांधकाम झालं आहे, इथं रोज अन्नदान सुरू आहे आणि कार्यक्रमाचे पैसे आम्ही घेत नाही, तुमच्या इच्छेनं पेटीत टाका. आणि आता ओबीसी समाज म्हटल्यानंतर त्याच्यात आपण सगळेच आलो आहे आणि एवढा मोठा समाज आहे, या 60% समाज आहे आणि या 60% समाजाचं भवितव्य जर 40% लोकांच्या हाती असन तर या समाजानं काय करावं? गरीब आहे, मोठे आहे, श्रीमंत आहे, पैशावाले आहे. माझं असं मत आहे की या ओबीसी समाजानं एकत्र येऊन जसं पंतप्रधानाचं पद आहे आणि आपल्या याचं पद आहे, जे जे मुख्य पद आहे हे पद इथं स्थापित करून मोठा निधी जमा करावा आणि या ओबीसी समाजाचं जिथं जिथं काम अडलं असेल ते त्यांनी करून द्यावं. कारण आजकालचे आमदार खासदार 10-10 वर्षे मागं फिरवते, आम्हाला 15 वर्षापासून मागं फिरवलं, एक रस्ता नाही करून दिला आम्हाला. म्हणून समाजानं या जर पुढाकार घेतला 60% लोकांना तर याच्यावर नियंत्रण येईल, याला काम करावंच लागन. 60% जर एका बाजूने आहे तर कोण्याही पक्षाचे निवडून येऊन कोणतीही राहो, पण आता एवढा त्रास देऊन राहिले हे निवडून आल्यानंतर एकही काम करत नाही. देवस्थानाचं तर नाहीच करत, प्रायव्हेटही काम नाही करत कोणाचं. 12-12 वर्षे मागं फिरून तो घाईसून जाते आणि सोडून देते त्याचा पिच्छा. म्हणून समाज जर मोठा करायचा ओबीसी समाज तर 60% लोक याच्यावर पर्याय काढू शकते.
कारण आजकाल सगळे पक्ष बदलवणं, इकडे जाणं, तिकडे येणं, अमकं करणं, ढमकं करणं, लोकायला वाईट वृत्ती शिकवणं आणि कसं तरी मतदार लुटून घेणं आणि त्यांचं काम काहीच करणं नाही, 5 वर्ष त्यांना मागं फिरवणं, अशी स्थिती तयार झाली आहे. हे देवस्थान 50 वर्षापासूनचं आहे. त्या रामभाऊ महाराजांना इथं निंबाच्या झाडाखाली भाकरी खाल्ल्या आहे आणि एवढं मोठं तयार केलं. हे पर्यटन स्थळ जाहीर झालं पाहिजे. क न ब 16 तर याचा कही वर्ग काढून घेतला. हे स्थळ पर्यटन स्थळाच्या लायकीचं आहे, पण याले क वर्ग देऊन तोही काढून घेतला. म्हणून माझं मत असं आहे का ह्या जर समाज एकत्र येऊन 60% समाज एकत्र आला आणि माझ्यासारख्या माणसापासून 10,000 रुपये मागितले, कोट्यावधी रुपये जमा होते, जमा करायचे आणि आपल्या ओबीसी.